नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण शेतीला जोडधंदा म्हणून एक छोटीशी सुरुवात केलेली आहे शेळी पालनाची. तर या आहेत आपल्या शेळ्या, आठ शेळ्या आणि एक बोकड. आठपैकी सात शेळ्या व्यायल्या आहेत, त्यापासून मिळालेत आपल्याला दहा करडं. हे असं चारा नियोजन आहे. तुरीचा भुसा सकाळच्या टायमाला आपण त्यांना तुरीचा भुसा देत असतो. त्यानंतर मेथी घास हे सुद्धा आपण कटिंग करून देत देत असतो. हे साधारणतः तिसऱ्यांदा कटिंग सुरू आहे. त्याचबरोबर आपण नेपियर ग्रास म्हणजे गिन्नी गवत हे सुद्धा आपण कटिंग करून आपल्या शेळ्यांना व गुरांना टाकत असतो. तर कसं आहे नियोजन, आपल्या साध्या आणि सोप्या पद्धतीनं गावरान शेळीपालन चालू केलेलं आहे आपण. कारण का नुसतं शेती करणं हे आता काय परवडण्यासारखं राहिलेलं नाही आहे. त्यासाठी आपण शेड समोर बघू शकता तुम्ही, हे आपण छोटंसं एक घर बांधलेलं आहे. त्यात आपण त्यांचा चारा किंवा मग आपल्या शेतातला आलेला अन्नधान्य किंवा कापूस वगैरे असं स्टोअर करण्यासाठी आपण बनवलेलं आहे. आणि त्याच्या ठीक बाजूला शेळ्यांना रात्रीचा निवारा म्हणून आपण हे एक छोटीशी शेड बनवलेली आहे. फुलाचं बागायत झालेली यावर्षी. गिरणा डॅमला पाणी असल्या कारणामुळं आपण हरभरा, भुईमुंग, बाजरी, गहू, मक्का सर्व पिकाची लागवड केलेली आहे. तर चला मग भेटूया पुन्हा अशाच काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन. जय जवान, जय किसान.